सर्वप्रथम मी माझ्या ठाण्यातील सर्व पत्रकार मित्रांचे आजच्या या मनसेच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना माहितच असेल की पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही लागलेली आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अभिजित पानसे यांची अधिकृत उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. मागील 12 वर्षात पदवीधर मतदारसंघात जे काही झालंय किंवा झालं नाही हे सर्वश्रुत आहे आणि त्याच्यामुळे एक उत्तम उमेदवार, एक उत्तम पर्याय संपूर्ण कोकणासाठी सन्माननीय राजसाहेबांनी अभिजित पानसे यांच्या रूपाने दिलेला आहे. मला वाटतं की पुढची संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स ही अभिजित पानसे साहेब सुरू करतील.
नमस्कार सगळ्या पत्रकार मित्र आणि भगिनींचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानतो की माझी योग्यता त्यांनी समजली आणि पदवीधरसाठी उमेदवार म्हणून माझं अधिकृतरित्या आज जाहीर केलं नाव. पदवीधर मतदारसंघ याच्याविषयी खरं तर इतकी निराशा आहे, कारण त्याची नोंदणी प्रक्रिया ही निवडणूक ठराविक लोकांना ज्यांना ज्यांना हे माहिती असतं त्यांच्यापर्यंत पोहोचवले जाण्याची प्रक्रिया, किंवा नेमकं पदवीधर झाल्यानंतर असे अपेक्षित असतं की पदवीधर झाल्यानंतर त्या येणाऱ्या आमदारांनी पदवीधरांचे प्रश्न सोडवायची भूमिका घेतली पाहिजे किंवा सोडवले पाहिजे. पण गेले अनेक वर्ष जे काही आपण बघतोय की कुठलंच असं घसघशीत काम पदवीधरांसाठी होऊ शकलं नाही, होऊ शकलं नाही म्हणण्यापेक्षा प्रयत्नच झाले नाहीत, केलं नाही. माझी वैयक्तिक स्वतःची बॅकग्राऊंड ही शैक्षणिक कामातली आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल तर मी भारतीय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष अनेक वर्ष होतो. गेले 45 वर्ष ग्राममंगल नावाची बालशिक्षणातले जे डहाणूमध्ये जी एक संस्था चालते, माझे वडील रमेश पानसे आणि अनुताई वाघ, पद्मश्री अनुताई वाघ यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे बालशिक्षणामध्ये कन्स्ट्रक्टिव्हिझम किंवा रचनावादी शिक्षण याच्याविषयी ते असंख्य वर्ष काम करतात. ही एक बॅकग्राऊंड आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे 2020, याचा संपूर्णपणे खोलात जाऊन अभ्यास आणि ते ग्रॅज्युएट झाल्यानंतर नेमकं काय व्हायला पाहिजे. कोकणासारखा समृद्ध प्रदेश आपण म्हणतो नेहमी, कोकणचा कॅलिफोर्निया आला का नाही झाला हे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. पण नेमकेपणाने पदवीधरांचे जे काही प्रश्न आहेत, पदवीधर झाल्यानंतर नेमके काय संधी उपलब्ध आहेत, काय संधींची उपलब्धता आहे, हे कधीच कोणाला पोहोचवलं जात नाही. आज कोकणासारख्या प्रदेशात जी काही उत्तम निसर्ग आहे किंवा आंब्याची आहे किंवा 700 किलोमीटर हा परिसर आहे, आणि हे काम का मी आज पदवीधरला उभं राहिल्यानंतर मी काही बोलत नाहीये. 4 महिन्यापूर्वी जेव्हा मत्स्य विद्यालय, रत्नागिरी मत्स्य विद्यालयाचा समावेश मत्स्य धोरणात्मक जी समिती असते ती शासनात झाली नव्हती. रत्नागिरीला बरोबर 4 महिन्यापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले की हे इथलं कोकणचं मत्स्य विद्यालय याच्या जागी तुम्ही आमदार खासदार वेगवेगळ्या प्रदेशात घेऊन चालणार नाहीत. आमची मागणी तेव्हाही मान्य लगेच झाली आणि मत्स्य विद्यालयाला त्या समितीवर घेतलं गेलेलं आहे. 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट सांगतो. आज मच्छीमार सगळे संपूर्ण समाज बघितला, कोळी आगरी बांधव की हा सगळा खाडीचा समुद्राचा किनारा बघितला तर तुम्हाला एक भयंकर धोका तुमच्या मीडिया समोर मी आणू इच्छितो, लक्षात आणून देऊ इच्छितो की तुम्ही जर रत्नागिरीपासून पुढचा समुद्र किनारा बघितला तर ही सगळी मोठे मोठे ट्रॉलर्सची मासेमारी जे करतात ते पूर्णपणे दक्षिण भारतीयांच्या हातात आहे. आपली पोरं तिथे फक्त कामाला लागण्यापुरती मर्यादित आहे, माल इकडून तिकडे नेण्यापुरती आहेत. याचं कारण त्यांना काम करायचं नाही असं नाहीये. ह्याच्यात पदवीधर झाल्यानंतर ह्याच्याबद्दल ते स्पेशल जे कोर्सेस आहेत हे कोर्सेसच उपलब्ध नाहीत. तुम्हाला अन्न प्रक्रिया असेल, मासे प्रक्रिया असेल किंवा अनेक अनेक प्रकारचे उद्योगधंदे असतील. त्यामुळे मी तुमच्या समोर आता इथे जाहीर करतो मनसेचा उमेदवार म्हणून की आमचा जाहीरनामा नसेल, आमचा वचननामा नसेल, लवकरच आम्ही पूर्ण कोकण पदवीधरमध्ये रोजगारनामा आम्ही आमचा जाहीर करू. आणि पदवीधरांचं नेमकं पुढे होतं काय याच्याकडे आजपर्यंत कोणी लक्ष देत नाही, त्याची पुढे भूमिका कोणी मांडत नाही. विधान परिषद एकदा आमदार झाला तर 5-5 वर्षांनी नुसत्या आंब्याच्या पेट्या वाढदिवसाला पाठवून किंवा दिवाळी गिफ्ट पाठवून, आणि दुर्दैवाचं असं जाहीररित्या बोललं जातं पदवीधरांच्या या निवडणुकीविषयी की इथे प्रत्येकाचे रेट ठरलेले असतात. हा पदवीधरांचा निव्वळ अपमान आहे आणि या सगळ्यांना बाहेर काढायला मनापासून या क्षेत्रात काम केलेलं आहे. मी आधी शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे. पदवीधरांचे प्रश्न नेमके काय असतात हे मला पूर्णतः माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांचा माझा सखोल अभ्यास आहे आणि राजसाहेबांनी दिलेल्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं करू आणि विजय होऊ हे निश्चित आहे. आणि मला प्रामुख्याने एक सांगावंसं वाटतं की त्या निमित्ताने तुम्ही पत्रकार मित्र जे जे पदवीधर आमदार झाले ते जे जे 12-12 वर्ष आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही, त्यांनी 12 वर्षात केलंय काय? रस्ते आणि गटारं बांधणं हे आमदाराचं जर काम त्यांच्या पुरतंच मर्यादित असणार असेल तर पदवीधरांचं पुढे करायचं काय? त्यामुळे मला असं वाटतं की अत्यंत निष्ठावंतपणे प्रामाणिकपणे आम्ही उमेदवार म्हणून मी उभा आहे. आमची नोंदणी मोठ्या प्रमाणात आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आहेत, शहराध्यक्ष रवींद्र मोरे आहेत, सगळेच कोकणातले आमचे जिल्हाध्यक्ष शहर अध्यक्ष वैभव खेडेकर जे आमचे माजी नगराध्यक्ष खेडचे, अगदी मीरा भाईंदर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात पण आमच्या मोठ्या प्रमाणावर काम नोंदणीचं झालेलं आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पारड्यात या वेळेला विजयाची गुढी उभारली जाईल. धन्यवाद.
मनसेने महाविकास म्हणजे मोदींना पाठिंबा दिला होता, मोदीच्या वेळेस बिनशर्त पाठिंबा होता, जो एक प्रकारे महाराष्ट्रात महायुतीला झाला. मग या निवडणुकीमध्ये मनसे पूर्ण ताकदीने पूर्ण राज्यामध्ये महायुतीच्या बाजूने प्रचार करताना सगळ्या याच्यामध्ये दिसली होती. तर ह्या निवडणुकीनंतर, लोकसभा निवडणुकीनंतर आता विधान परिषद या कोकण पदवीधरसाठी त्या कामाची परतफेड म्हणून महायुतीने तुम्हाला पाठिंबा दिला तर तुम्ही घ्याल का?
नाही, पाठिंबा
किंवा तुम्ही मागणार का? भाजपचा पाठिंबा मागणार का तुम्ही?
तुम्ही मागणार का? मागणार का?
आम्ही आमचा पक्ष हा आदेशावर चालतो. सन्माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही जर पत्र वाचलं असेल तर पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी ही निवडणूक लढत आहे.
आणि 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 यातला तुमचं एका प्रश्नाचं उत्तर देतो की हे म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिकांनी या निवडणुकीला उत्तम काम केलं असं सर्व पक्ष म्हणतात.
स्वतंत्र निवडणूक लढवणार.
जर आमची लोक दुसऱ्यांच्या निवडणुकीला एवढं उत्तम काम करू शकतात तर ही आमची स्वतःची निवडणूक आहे. त्यामुळे मी तुम्हाला खात्रीने सांगतो की दोडामार्ग पासून ते पालघरच्या डहाणूपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते आज दुपारपासून एवढ्या जोरात कामाला लागलेले आहेत की सगळीकडनं मतदान याद्या या उमेदवार जाहीर झाल्याच्या नंतर दुपारी 2 वाजेपर्यंत प्रत्येक तालुका अध्यक्षांनी जाऊन स्वतःची मतदार यादी घेतली आणि त्यावर काम सुरू केलं. आम्ही अजून पोचलो नाही, परंतु आमच्या लोकांनी खाली काम सुरू केलेलं आहे आणि एक 2-3 दिवसामध्ये याचा एक उत्तम रिझल्ट येईल. जवळजवळ 34,000 नोंदणी ही आम्ही आमच्याकडनं केलेली आहे. आम्ही आमच्याकडनं आलेले जेवढ्या नोंदणी केलेली आहे त्याच्या जवळजवळ 85% नावं ही आलेली आहेत, नोंदवून आलेली आहेत. आता आम्ही त्यांच्यावर आमचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
तुम्ही त्यांच्याकडे पाठिंबा मागणार का, महायुतीकडे किंवा भाजपकडे?
स्वतंत्र लढणार तुम्ही?
आता आमची भूमिका ही स्वतंत्र लढण्याची आहे. आम्ही या बाबतीत कोणाशी कुठल्या प्रकारची चर्चा केली नाही, तर त्यांनी आमच्याशी कुठली चर्चा केली ना आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. आमचा उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून आम्ही आमचा आजपासून काम सुरू केलेलं आहे.
नाही, महिन्याभरापूर्वी
2012ला मनसेने निलेश चव्हाणांना पाठिंबा दिला होता. आता अशी काय गणित आहे की तुमच्याकडे
आता आमच्याकडे 35,000 स्वतः नोंदवलेली मतं आहेत आणि
साधारण मतदारसंख्या 1.5 लाखाच्या आसपास झाली आता.
तुम्ही जर ट्रॅक रेकॉर्ड बघाल तर याचं मतदान जे आहे ते 50-55% वर जात नाही. सो आमच्याकडे जर 35,000 मतं असतील तर ती आम्हाला जिंकण्यासाठी खूप आहे.
मागच्या निकालात 70% मतदान केलं होतं, कारण तुम्ही जेवढे मतदान
नाही, दुसरं एक मी सांगतो की हे तुम्ही लोकसभा विधानसभा हे तुम्ही जर मतदान बघितलं तर ते विशिष्ट माणसाकरता काही विशिष्ट पक्षाकरता होतं. हे पदवीधर जे मतदारसंघ आहेत आणि पदवीधर जे मतदार आहेत ते सुज्ञ मतदार आहेत. त्यामुळे आम्ही केलेली नोंदणी याच्यापेक्षा 35,001 बाहेरचं मत मिळणार नाही असं समजू नका. आम्ही अत्यंत योग्य रीतीने प्रामाणिकपणे आम्ही उमेदवारी लढवतोय. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या प्रकारे 12 वर्ष काही काम झालेलं नाहीये, आम्हाला इतरांनी नोंदवलेली मतं जी आहेत त्याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात मनसेला राजसाहेबांना मानणारा वर्ग आहे आणि आम्ही केलेली कामं आहेत, यांना मतदान होईल आणि आमचा विजय सुकर होईल.
सर, तुम्ही एकीकडे म्हणतात की 12 वर्षात कामं झाली नाही.
2012चं
काही दिवसापूर्वी जे आमदार इथे आहेत कोकण पदवीधराचे, ते भाजपचेच आहेत आणि काही दिवसांपूर्वी ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तुमच्या पक्षाने
तुम्ही त्यांच्या कामांचं कौतुक केलेलं होतं आणि आता तुम्ही म्हणता की 12 वर्षात कामच झालेली नाहीये.
कौतुक केलं होतं आणि आज तुम्हीच सांगता की 12 वर्षात भाजपचा आमदार कामच करत नाही.
मला माझ्या तोंडून पदवीधरचं किंवा आमच्या कोणाच्याही तोंडून पदवीधरच्या विषयात कोणाचं कौतुक तुम्ही ऐकलं असेल तर तो रेकॉर्ड मला दाखवून द्यावा. कौतुक करायला काम तर असायला पाहिजे.
भाजपचं केलं होतं का भाजपचं?
आम्ही मोदींसाठी पाठिंबा दिलेला आहे. माननीय राजसाहेबांनी गुढीपाडव्याला स्पष्ट केलेलं आहे, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठिंबा दिलाय.
तुमचं तुमचं तुमचं
विधान परिषद मोदी नाही आहेत ना.
लोकसभेमध्ये जी टीका व्हायला लागली किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जी अस्वस्थता निर्माण झाली ती कुठे दूर करण्यासाठी हा प्रयत्न आहे का?
मला एक सांगा, आता काही वेळापूर्वी तुमचा असा प्रश्न होता की मनसैनिकांनी खूप काम केलं आणि आता तुम्ही सांगताय असती आमची लोक नाराज होती, असं नाही हो. एक तर आम्ही काम केलं असेल किंवा आम्ही नाराज होतो असं होईल. 100% तुम्ही कुठल्याही पक्षाच्या उमेदवारांना जाऊन विचारा महाराष्ट्रात की महाराष्ट्र सैनिकांनी रस्त्यावर उतरून काय काम केलं. त्यामुळे ही काय नाराजी वगैरे हा पार्ट आमचा नाहीच आहे.
माझा प्रश्न कसा होता की मनसेचा एकही उमेदवार लोकसभेत दुसऱ्यासाठी मत मागत होता, तर त्यामुळे मनसैनिक नाराज होते की बाबा आपला पक्ष उमेदवार गेल्या 2 वर्ष कोणी निवडणुकांमध्ये नाही, ती दूर करण्यासाठी आपण
मग आता आपला उमेदवार आलाय.
असं अशी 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 एक तर सगळ्यात पहिले ही खोटी बातमी आहे की आमचा कोणी नाराज होता.
योग्य
हे बघा, एखाद दुसऱ्या व्यक्तीसाठी तुम्ही हजार लाखो महाराष्ट्र सैनिक काम करत होते ते दुर्लक्ष करू शकणार नाही, बरोबर आहे. आमच्या प्रत्येक मुलांनी प्रामाणिक काम केलं. एक दोघ जण असू शकतात, लाखोच्या संख्येने ज्यावेळेला कार्यकर्ते काम करतात, तुमच्या पत्रकारांतही दोन भूमिका असू शकतात. तसे एक दोन चार जण जर तुम्ही सोडून जर विचार कराल तर लाखोच्या संख्येने आमच्या मुलांनी काम केले. त्यामुळे ती नाराजी नाही, उलट आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की आमची जी मुलं ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरली होती लोकसभेला, त्याच पद्धतीने त्याच जोशाने या पदवीधरला ते उतर. कोकण आहे रोजगाराचा, इथले जे ग्रॅज्युएट जी झालेली तरुण आहेत त्यांना रोजगार नाही आहे, विविध त्यांच्या अडचणी आहेत. या विषयावरही निवडणूक होणार आहे. इथे कुठेही सर्जिकल स्ट्राईक नाही आहे, 370 नाही आहे.
ते तिकडे होणार जिथं होणार आहे असं.
अशी आमची मैत्रीपूर्व लढत होईल.
तुम्हाला अपेक्षित आहे का?
जी गोष्ट झाली नाही ती आम्ही ठोसून बोलणार आणि त्याच्यावर मतदारांकडे जाऊन मतं मागणार.
तुमचा जो प्रश्न जो आडून इकडून तिकडून जो हुक लावताय तुम्ही, ते मी स्पष्ट सांगतो. लोकसभेला आम्ही नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार म्हणून राजसाहेबांनी सांगितलं, पाठिंबा आम्ही विनाशर्त दिलेला आहे. विनाशर्त पाठिंब्याला आमचा पक्ष पहिल्यांदाच मी वाक्य बोललो, आदेशावर चालतो. साहेबांच्या साहेबांनी आदेश दिला, सगळे महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरले, तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रात बघितलेलं आहे. याच्यानंतर त्याच वेळेला तुम्ही एक वाक्य राजसाहेबांचं मिस करताय. मला असं वाटतं वर्धापन दिनाच्या भाषणात होतं की येणारी प्रत्येक निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. त्यामुळे लोकसभेला विनाशर्त पाठिंबा दिला हे एक्सेप्शन होतं. आता याच्या प्रत्येक निवडणुका आम्ही लढणारच आहोत. राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे.
प्रश्न असा आहे, तुम्ही लोकसभेला एकही जागा घेतली नाही, तुम्ही बिनशर्त पाठिंबा देऊन निवडणूक लढला.
हा?
आता तुम्हाला अशी अपेक्षा नाहीये का ज्यांच्यासाठी तुम्ही मैदानात उतरला, त्यांच्यासाठी मतं मागितली, त्यांनी मोठेपणा दाखवून तुम्हालाही कोकण पदवीधरमध्ये बिनशर्त पाठिंबा
आता त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली का तुम्ही विचारा, आम्हाला कळवा.
आता त्यांना तुम्ही विचारा ना.
नाही, आम्ही तुम्हाला विचारतोय, आम्ही तुम्हाला तुमची अपेक्षा एक तेच विचारायचं आहे, तुमची अपेक्षा नाहीये का त्यांच्याकडून तुम्हाला बिनशर्त पाठिंबा मिळावा?
आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत.
लोकसभेच्या 543 जागेच्या बदल्यात कोकण पदवीधरची एक जागा ते सोडू शकतात का?
हाच मुद्दा तुम्ही त्यांच्या वरिष्ठांना विचारा.
त्यासाठी तुम्ही जाऊन पक्षाची चर्चा करणार.
माझं असं म्हणणं आहे, आज आम्ही जी प्रामाणिकपणे मतं जी नोंदवलेली आहेत, 35,000 मतं जेवढी नोंदवलेली आहेत, आम्ही आमचं गणित सांगतो. मागच्या वेळेला जर विधान परिषद ही जी आली होती तेव्हा 29,000 मतं मिळाली. आमची हक्काची 35,000 मतं आहेत. वरती इतर मतं आम्हाला मिळण्याची बोलणं चालू आहे.
काही लोकांशी आमचं बोलणं चालू आहे.
काही लोकांचे मला फोन सकाळपासून जे आलेले आहेत ते मी आता सांगू इच्छित नाही, पण प्रचंड मोठ्या प्रमाणात पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही आमचं गणित हे विजयाचं गणित म्हणून मानतोय आणि विजयाचं गणित जर आमचं असेल तर ती सीट आम्ही लढवणं आम्हाला अपेक्षित आहे, गरजेचं आहे आणि पक्ष म्हणून आम्ही ती लढवणार आहोत.
आणि तुम्ही
जागा आहे ती भाजपने सोडावी अशी आपण मागणी त्यांच्याकडे करणार आहोत.
आम्ही कुठलीही मागणी कोणाकडे करणार नाही. आम्ही आमची तयारी केली. त्यांना असं वाटत असेल की मनसैनिकांनी उत्तम काम केलेलं आहे तर ते सोडू शकतात. आम्ही कुठलीही मागणी करायला जाणार नाही.
पण ह्याचा निर्णय काही आमच्या पातळीवर होणार नाही, तो वरिष्ठ पातळीवर राजसाहेब जर निर्णय झाला तर राजसाहेब सांगतील.